ब्रेकनंतर स्वागत सकाळच्या बातम्यांमध्ये. आपण सध्या बोलतोय महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांसाठी पीक कर्जाची जी रक्कम आहे किंवा मर्यादा आहे ती वाढवून दिलेली आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार होणार की नाही या संदर्भात आपण बोलतोय. आमचे वेगवेगळ्या ठिकाणून प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आणि शेतकरी नेते विजय जावंधिया सुद्धा आहेत. विजयजी, महाविकास आघाडी सरकारनं या अर्थसंकल्पामध्ये केलेल्या तरतुदीनुसार आता त्यांचं एक शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याचं एक किंवा वाटपाचं एक लक्ष आहे, त्यानुसार ही मर्यादा वाढवली असेल. मात्र एकीकडे हे धोरण शेतकऱ्यांसाठी कसं फायद्याचं आहे, कारण ते फक्त मोठ्या शेतकऱ्यांसाठीच फायद्याचं आहे का छोट्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा काही उपयोग होणार आहे? कारण आमच्या प्रतिनिधीने आता सांगितलं त्याप्रमाणे बँका सुद्धा उदासीनच असतात शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी.
नाही बघा, आत्ता एक आपले प्रतिनिधी म्हणत होते की बकऱ्या घ्यायला, विहीर खोदायला वगैरे हे पैसे वापरता येतील. नाही, मला असं वाटतं कुठेतरी आपली गल्लत होते आहे. हे कर्ज तुम्ही जसं म्हणाला तसं फक्त पीक कर्ज आहे, म्हणजे पिकांकरता लागणारं बियाणं, खतं, कीटकनाशकं, त्याला लागणारी मजुरी याच्याकरता हे वापरता येणार आहे.
हम्म
हे शेतीच्या दुसऱ्या कोणत्याही विकास कामाकरता हे कर्ज नाही आहे.
हम्म
तुम्ही कर्ज घेतल्यानंतर ते कुठे वापरता तो भाग वेगळा, पण तुम्हाला ते दरवर्षी परत करायचं आहे. म्हणून मी ती सायकल तीन वर्षाची किंवा पाच वर्षाची असावी असं म्हटलेलं असतं. आणि याच्यात लहान आणि मोठा हे करणं मला वाटतं योग्य नाही. अहो, तीन लाखाचं कर्ज घेणारा मोठा कसा काय असू शकतो? हो, हजारो कोटी रुपयाचं कर्ज घेऊन देशाच्या बाहेर पळून गेलेले लोक आहेत. त्याच्यामुळे आणि शेतीत लहान आणि मोठा आता राहिलेलाच नाही आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये चौपन्न एकराचं सिलिंग झालं, त्यांच्या वाटण्या होत होत ते सगळे शेतकरी, कोरडवाहू शेतकरी आता पाच आणि सात एकराचे झालेले आहेत. आणि पाच आणि सात एकरावर कुटुंब पोसणं हे अशक्य आहे. आणि म्हणून ती त्यांची पोरं गाव सोडून आता बाहेर निघायला लागलेली आहेत. पण मला काय वाटतंय की हा जो भेद आहे ना, लहान आणि मोठा, हा सुद्धा शेतीमध्ये आपण बंद करायला पाहिजे. शेती नुसत्या शेतीवर जगणारा कधी मोठा असू शकत नाही.
हम्म
हा, तो गावातला मास्तर असेल आणि त्याला बापाची दहा एकर जमीन मिळाली असेल तर तो चांगली शेती करू शकतो, कारण त्याला महिन्याच्या पगाराची सुरक्षा आहे. पण शंभर टक्के शेतीवर जगणारा माणूस हा याची टोपी त्याच्या डोक्यावर आणि त्याची टोपी त्याच्या डोक्यावर करतो.
जी
आणि म्हणून मला असं वाटतं की हे तीन लाखाचं बिनव्याजी कर्जाचा निर्णय हा खूप चांगला आहे. स्वामीनाथन आयोगाने चार टक्क्यावर केला होता, महाराष्ट्र सरकारने आणि अनेक राज्यांमध्ये सुद्धा आता झालेलं आहे असं की ते बिनव्याजी देतात आहेत. चांगला निर्णय आहे, पण त्याची सायकल ही तीन ते पाच वर्षाची करावी, म्हणजे तो डिफॉल्टर होणार नाही.
हम्म
आणि तो एखाद वर्षी नापिकीमुळे डिफॉल्टर झाला तर त्याला नवीन कर्जही मिळत नाही आणि मग व्याजही द्यावं लागतं.
बरोबर
त्याच्या जातातनं तो सुटेल आणि तेव्हाच तो सावकारी पाशातनं सुटू शकेल असं मला वाटतंय.
याच्यासोबत मी इथेच सांगून देतो की तेलंगणा सरकारने जी तेलुगू रयत बंधू योजना सुरू केलेली आहे ती उद्धव ठाकरेंनी आणि अजित पवारांनी शरद पवारांची सल्ला घेऊन त्याच्यावर विचार करावा की ते खरीपाला पाच हजार रुपये प्रति एकर आणि रब्बीला पाच हजार रुपये प्रति एकर सरळ अनुदान देतात आणि कुठेही जमिनीची मर्यादा नाही आहे. मला असं वाटतं अशा पद्धतीने सरळ शेतकऱ्यांना मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे, कारण आता एम एस पी सुद्धा बाजारात मिळत नाही आणि निसर्ग आणि बाजार हे दोन्ही शेतकऱ्यांच्या विरुद्ध जात आहेत आणि त्याच्यामध्ये ही गोष्ट करणं गरजेचं आहे. दुसरं, याच्यासोबत पीक विमा योजना, बीडच्या पीक विमा योजनेची चर्चा होते, पण माझी पुन्हा विनंती आहे की शंभर गावाचं युनिट न ठेवता ते जेवढं लहान करता येईल, ग्रामपंचायत किंवा गाव किंवा पटवारी हलका अशा पद्धतीने जर ते लहान युनिट करता आलं आणि त्या लहान युनिटचं उंबरठा उत्पन्न जाहीर करून तिथेच क्रॉप कटिंग करता आले तर ती पीक विमा योजना शेतकऱ्यांना जास्त फायद्याची ठरेल आणि त्याच्यासोबत मग ही बिनव्याजी कर्जाची योजना सुद्धा व्यवस्थित काम करेल.
हम्म. जी. हम्म. जी. बरोबर. एकंदरीतच काय तर महाविकास आघाडी सरकारचा निर्णय हा स्वागतार्ह आहे तुमच्या दृष्टीनं. यवतमाळमधून आमचे प्रतिनिधी भास्कर मेहरे आपल्यासोबत आहेत. भास्कर, जसं विजय सर म्हणतायत की ती कर्ज परतफेड करण्याची जी मुदत आहे ती तीन ते पाच वर्ष किंवा वाढवावी अशी त्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे तिथे? कारण जर नियमित कर्ज फेडत असतील शेतकरी तरच त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
निश्चितच श्वेता, यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास चार लाख एकोणतीस हजार शेतकरी यवतमाळ जिल्ह्यात आहे आणि या या शेतकऱ्यांपैकी बरेचसे शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे दोन हेक्टरपर्यंत शेती आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासोबत आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांना विचारूया या योजनेचा काही फायदा होईल का?
जी भास्कर, अगदी थोडक्यात.
दादा, मला एक सांगा की आता सरकारनं तीन लाख रुपयाचं जे कर्ज आहे, तीन लाख रुपयाचं जे कर्ज आहे बिनव्याजी द्यायचं ठरवलेलं आहे पीक कर्ज, काय सांगाल?
नाही, सरकारचं खूप अभिनंदन, खूप चांगली योजना आणलेली आहे सरकारनं. तर तीन लाखापर्यंत जे शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज आणि मुद्दामून यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना त्याचा फार फायदा होणार आहे. कारण का यवतमाळ जिल्ह्यामध्ये पूर्ण दुष्काळ झाला होता आणि दुष्काळामुळे यवतमाळ जिल्ह्याचा शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी हा जो आहे तर हा पूर्ण परेशान होता.
जी
अशा परेशानीमध्ये जर तीन लाख रुपये बिनव्याजी मिळाले तर शेतकरी आपलं बीज भरण भांडवल त्याचं बरोबर चालवल.
पुन्हा शेतकरी आपल्यासोबत, आपण त्यांनाही विचारूया. दादा, मला सांगा, खरंच फायदा होईल का याचा?
नाही, फायदा काही प्रमाणात होईल, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पंच्याऐंशी टक्के अल्पभूधारक आहे आणि अत्यल्प भूधारक अजून दहा टक्के जास्तीचे आहे, म्हणजे आणि पंच्याण्णव टक्के हे झालेले आहे. तर मेजर जे तीन लाख रुपयाचं जे कर्ज मिळतं ते अल्पभूधारकाला मिळत नाही, एकरप्रमाणे मिळतं, त्यामुळे त्याचा फायदा त्याला मिळत नाही. आणि फक्त
एकं एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की जे कर्ज जे दिलं जाणार आहे तीन लाख रुपयापर्यंत, याचा जो फायदा आहे हा जे दोन हेक्टरपेक्षा जे जास्त शेतकरी ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना होईल अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे.
जी भास्कर, सुरेश आणि संजय तिघांचेही धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि विजय जावंधिया सर तुमचेही धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल.
श्वेता.
तर एकूणच शेतकरी नेते असतील किंवा मग आमच्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांशी साधलेला संवाद, त्या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की महाविकास आघाडीनं घेतलेला हा निर्णय हा किंवा राज्य सरकारनं घेतलेला निर्णय हा स्वागतार्हच आहे, शेतकऱ्यांना याचा फायदाच होईल. यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र यानंतर पाहूयात स्पीड न्यूज.